सध्या विधानसभेची निवडणूक ही जवळ आली असून सर्वच राजकीय पक्ष सध्या कामाला लागलेत. मात्र सध्या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात शरद पवारांच्या तुतारीकडून लढण्यासाठी सध्या अनेक जण इच्छुक आहेत. यामध्ये प्रशांत परिचारक, भगीरथ भालके तसेच अनिल सावंत, वसंत नाना देशमुख आणि नागेश काका भोसले ही मंडळी सध्या पंढरपूर मंगळवेढ्याच्या उमेदवारीसाठी शरद पवारांच्या संपर्कात आहे. तर तिकडे भाजपचे विद्यमान आमदार समाधान औताडे हे भाजपचं तिकीट आपल्यालाच मिळणार हे गृहीत धरून मतदारसंघात जोरदार तयारी करतायत. भाजपचे माजी आमदार प्रशांत परिचारक हे देखील भाजपकडे उमेदवारी मागतायत. मात्र समाधान औताडे हे विद्यमान आमदार असल्यामुळे परिचारकांना भाजपची उमेदवारी मिळणं थोडं कठीणच दिसतंय. त्यामुळे प्रशांत परिचारकांनी गेल्या 2 महिन्यांपासून शरद पवारांकडे फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. तर इकडे भगीरथ भालके आणि अनिल सावंत ही मंडळी देखील तुतारी मिळवण्यासाठी मोठी ताकद लावताना दिसत आहेत. सध्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात तुतारी एक आणि इच्छुक अनेक अशीच एकूणच परिस्थिती निर्माण झालेली आहे. सध्या पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये शरद पवार हे नेमकं कोणाला तुतारी देऊ शकतात हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S PRIME NEWS. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी अशाच प्रकारच्या राजकारणाशी संबंधित बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. पंढरपूर मंगळवेढा हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून पूर्वीपासून ओळखला जातो. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारत भालके हे राष्ट्रवादीकडून विजयी झालेले होते, पण त्यानंतर त्यांचं कोरोना काळात निधन झालं आणि त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत समाधान औताडे यांनी भारत भालके यांचे सुपुत्र भगीरथ भालके यांचा पराभव केलेला होता. मात्र या अवताडेंच्या विजयामागे परिचारकांची देखील मोठी ताकद होती हे विसरून चालणार नाही. यानंतर आता 2024च्या लोकसभा निवडणुकीत पंढरपूर मंगळवेढ्यातून महाविकास आघाडीला तब्बल 45,000 मतांचं लीड मिळाल्यामुळे सध्या अनेक नेत्यांचे डोळे विस्फारलेत. महाविकास आघाडीत ही जागा शरद पवार यांच्याकडे जाणार आहे, त्यामुळे आत्तापासूनच अनेक नेते मंडळींनी शरद पवारांकडे फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली आहे. यामध्ये पहिलं नाव येतंय ते म्हणजे भाजपचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांचं. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागताच परिचारकांनी तुतारीकडे फिल्डिंग लावायला सुरुवात केलेली होती. जर राज्याच्या निवडणुका ठरलेल्या वेळी म्हणजे दीपावलीच्या आधी झाल्या असत्या तर आतापर्यंत प्रशांत परिचारकांचा शरद पवार गटामध्ये प्रवेश झाला असता असं अनेक परिचारक समर्थकांचं म्हणणं आहे. मात्र राज्याच्या विधानसभा निवडणुका या आता डिसेंबरमध्ये होणार असल्यामुळे परिचारकांचा राष्ट्रवादीत प्रवेश रखडला असल्याचं बोललं जात आहे.
मात्र परिचारक गटातील नेत्यांचा मात्र शरद पवारांकडे ओढा वाढलाय. कालच परिचारक गटातील नेते मंडळी शरद पवारांना भेटायला खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासोबत गेलेली होती. परिचारकांची मतदारसंघातील ताकद मोठी आहे. सुमारे 70 ते 80 हजार मतांचा मोठा गट्टा त्यांच्याकडे आहे. आजपर्यंत परिचारक हे 8 ते 15 हजार मतांनी विधानसभा निवडणूक हरत आलेले आहेत. मात्र शरद पवार यांची उमेदवारी त्यांना मिळाली तर मात्र त्यांच्याकडे मुस्लिम, दलित तसेच काही प्रमाणात मराठा मतदार देखील आकर्षित होतील, त्यामुळे ते विजयापर्यंत पोहोचू शकतात. यानंतर शरद पवारांच्या तुतारीसाठी आग्रही असणारं दुसरं नाव आहे ते म्हणजे भगीरथ भालके यांचं. पोटनिवडणुकीत अवघ्या 3700 मतांनी पराभव स्वीकारल्यानंतर आता भगीरथ भालकेंनी आगामी विधानसभा निवडणूक लढण्यासाठी मोठी तयारी सुरू केली आहे. सध्या ते अनेक वेळा शरद पवारांची भेट घेताना दिसत आहेत. मतदारसंघातील भालके गटाचा विचार केला तर भालकेंना नेहमीच 90,000 ते 1 लाखांच्या आसपास मते पडलेली आहेत. त्यामुळे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील सर्वात मोठा राजकीय गट अशीच भालके गटाची ओळख आहे. मात्र भारत नानांच्या निधनानंतर मात्र अभिजित पाटलांनी पंढरपूर मंगळवेढ्यात उचल खाल्ली आणि भालके गटाला मोठ्या प्रमाणावर अभिजित पाटलांनी डॅमेज केलेलं होतं. मात्र आता अभिजित पाटील हे माढ्यातून लढणार असल्यामुळे त्यांच्या गटातील मतदार जो पूर्वाश्रमीचा भालके गटाचाच मतदार आहे तो पुन्हा भालकेकडे परतू शकतो आणि त्यात शरद पवारांनी तुतारीचं तिकीट भगीरथ भालकेंना दिलंच तर त्यांच्या विजयाची शक्यता अधिक वाढू शकते. त्यानंतर तुतारीकडून लढण्यासाठी इच्छुक असलेलं एक तिसरं नाव आहे ते म्हणजे अनिल सावंत यांचं. भैरवनाथ साखर कारखान्याच्या माध्यमातून सध्या ते कार्य करतायत. मात्र निवडणूक अगदी तोंडावर आलेली असतानाच त्यांनी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात तयारी सुरू केली आहे. मतदारसंघातील कित्येक गावातील मतदारांना तर अनिल सावंत हे कोण आहेत हे देखील आतापर्यंत माहीत नाहीये. मात्र सध्या ते पंढरपूर मंगळवेढ्यातील अनेक गणपती मंडळांना भेट देत असून त्यातून ते नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. मात्र पंढरपूर आणि मंगळवेढ्यातील त्यांचा गट पाहता शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून त्यांना उमेदवारी मिळणं सध्या तरी कठीणच दिसतंय. कारण राजकारणात जो घोडा जिंकायच्या रेसमध्ये असतो त्याच्यावरच राजकीय पक्ष हे डाव लावत असतात. पण सध्या असे जिंकण्याची शक्यता असलेले रेसमधील घोडे हे परिचारक आणि भालके हे आहेत. शरद पवार हे दोघांपैकी एकावर डाव खेळू शकतात. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबूयात. अशाच प्रकारच्या राजकारणाशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आजच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका.